काही व्यक्तिगत असेल तर मी थांबतो, पाच मिनिटं थांबणार तुमच्यासाठी, पण बाकीच्यांचा वेळ वाया होऊ देऊ नका. तर आपण शेतकरी बांधवांना विहिरी वाटप केले, त्यात तुमच्या गावात चौवेचाळीस शेतकरी बांधवांना आपण विहिरी दिले. त्याच्यानंतर अकरा शेतकरी बांधवांना आपण गायगोठे दिले. आता आपला सिल्लोडला दूध संघ साहेबांनी उभारला आहे, त्याची अद्ययावत इमारत पाच कोटीची इमारत तयार होणार आहे. त्यातून तुम्हाला शेतकरी बांधवाला दोन दोन गायी देण्यात येणार. आपला शेतकरी बांधव सक्षम झाला पाहिजे, त्यासाठी साहेबांनी एक जोड त्यांनी एक जोडधंदा सुरू केला पाहिजे दुधाचं, त्यासाठी साहेब प्रत्येक शेतकरीला दोन दोन गायी तिथे उपलब्ध करून देणार आहे आणि दीड लाख अनुदान सुद्धा राहणार आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषद मार्फत आपण अनेक काम केलेले आहे आपल्या गावात. गावांतर्गत कॉन्क्रीट रस्ता असेल, पेवर ब्लॉकचं काम असेल, स्मशानभूमीचं भूमी स्मशानभूमीचं सुशोभीकरण असेल, अशी अनेक कामांची लिस्ट माझ्याकडे. कामांचा पाढा वाचलं तर याच्यातच एक अर्धा एक तास निघून जाणार. त्याच्यात प्रमुख काम आपण आठ कोटी रुपयाचं बाळापूर पिंपलदरी ते अजिंठा व्ह्यू पॉइंटचं काम केलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त बाळापूर ते पानस खडीकरण काम, त्याच्यानंतर बाळापूर ते खंडाळा खडीकरण, अनेक शिवरस्ते, भिंतकाम असेल, त्याच्यानंतर विद्युत पुरवठा असेल, अनेक काम आपण बाळापूर येथे केलेलं आहे. तलाठी कार्यालय कार्यालयाचं काम झालं का? असं कसं त्या कॉन्ट्रॅक्टरने सुरू नाही केलं का? जागेचा विषय काय असं आहे का? लवकरात लवकर आपण तलाठी कार्यालय व त्याचं निवासस्थान पूर्ण करू आणि तुम्हाला चोवीस तास इथे एक तलाठी तुमच्या सेवेसाठी येथे उपस्थित राहणार. त्याच्यानंतर अनेक राज्य शासनाचे काम साहेबांनी मंजूर करून आणले सिल्लोड तालुक्यासाठी. त्यात पूर्णा नदी.